एखाद्याने गळ्यात सरी घातली म्हणून आपण दोरी घालू नये, अशा अर्थाची एक मराठी म्हण आहे. आणि हल्ली याचा प्रत्यय आजूबाजूला खूप यायला लागला आहे. म्हणजे काय होतं, एखादी व्यक्ती एखाद्या गोष्टीत खरोखर एक्सपर्ट असते, तिला ती गोष्ट परफेक्ट जमत असते आणि तिला बघून अनेकांना ते करावंसं वाटतं. याच्यात तिला फॉलो करणं हा उद्देश नसतो, कॉम्पिटिशन हा उद्देश असतो. म्हणजे स्पर्धात्मक वृत्ती इतकी वाढली आहे की या व्यक्तीला जमतंय ना, मग मला का नाही जमणार, अशी वृत्ती सगळीकडे दिसायला लागली. कुणीतरी चांगलं नाचतंय म्हणून मी पण नाचणार, कुणीतरी छान गातंय म्हणून मी पण गाणार, कुणीतरी छान बोलतंय म्हणून मी पण बोलणार. प्रत्येक माणसाला काही ना काही गोष्ट छान परफेक्ट जमत असते, ती तशीच आपल्याला जमेल असं नाही. आपल्या लिमिटेशन्स आपल्याला जेव्हा समजतात ना, तेव्हा खरं आपण शहाणे असतो, शहाणे ठरतो. कारण होतं काय, जेव्हा आपण आपल्याला न जमणाऱ्या गोष्टी फक्त कॉम्पिटिशन म्हणून किंवा स्पर्धा म्हणून किंवा करून दाखवेन म्हणून लोकांसमोर प्रदर्शित करतो, तेव्हा तुम्हाला जमणाऱ्या इतर चार गोष्टी लोक विसरतात आणि तुम्हाला न जमलेली ही गोष्ट बरोबर लक्षात ठेवतात आणि तुमचं हसवतं.